एक नंबर. पावसाने 2-3 दिवस ना बरं केलेलं, म्हणजे अजिबात पडला नव्हता, ऊन होतं. आणि आज सुरुवात करतोय पाऊस पडायला. घरात येऊन बसलोय आम्ही, पाऊस जातोय का वाट बघतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट घरून म्हणजे साड्यावरून होते. आणि साड्यावरती मी आलो आहे दुपारी 1 वाजता, आता वाजलेत 3:30. आल्यापासून कामच करत होतो कारण गणपती येत आहेत, साफसफाईचं काम बाकी होतं सगळं. आणि मी आणि मम्मी आलो, आत्ता पप्पा पण आले आहेत, आता थोड्या वेळापूर्वी अर्धा तास झाला. आणि आम्ही दुपारपासून म्हणजे काल पण आलेलो, काल थोडं काम केलं आणि आज जे राहिलं होतं ते म्हणजे बरंच अजून काम आहे, असं संपलं नाही करून. हे बघा, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल इकडे किती घाण होती, ती सगळी साफ केली आहे बघा. आणि इकडे पण सगळं हे रानाने भरलेलं होतं, इकडे माती टाकली आहे बघा गोंड्यांना. आणि पप्पा पण आहेत तिकडे हळदींना भर घालत आहे. हे बघा, हे काल गेलं इकडचं सगळं. ही पांदण आहे ती बेनून घेतली इकडे. आणि अजून बरंच काम आहे इकडे. गवतावरती बघा, रानावरती हे मारलं आहे, औषध मारलं आहे, ते मारायचं अजून बाकी आहे. फक्त आजूबाजूचं जे होतं ते एवढं करून घेतले. आणि इकडे आबा पण साफसफाई करतायत. हां,
ही झाडं सगळी कुपळ रे, ही सगळी कुपळून टाक.
कुठली? आता इकडे हे बघा, पप्पा आले आहेत आता आणि हळदींना भर घालतायत इकडे. हे बघा, इकडे मम्मी आहे, पप्पांचं शर्ट घालून कामासाठी पप्पा आहे तिकडे. आता बघूया संध्याकाळपर्यंत आपल्याला जेवढं जमेल तेवढं काम करणार आणि मग जाणार घरी कसालला. इकडची माती नेऊन आम्ही गोंड्यांना टाकली बघा. इकडची अजून साफसफाई बरीच आहे परड्यात आमच्या. रान वगैरे वाढलं आहे, गचडी झाली आहे सगळी इकडे. आणि इकडे काकांच्या घरी पण हे बघा रान आलं आहे. इकडे औषध नाही तर ग्रास कटर मारायची बाकी आहे. तिकडे आपलं कलम लावलं आहे ते. आणि इकडे काकांचं घर दाखवतो मी. तिकडे तर पूर्ण छप्पर ते कोसळलं आहे, पुढचा माटव हा बघा. आणि इकडे गोंडे लावले होते ते गुरांनी खालीत.
आता बघूया, आल्यापासून काही कामच करतोय मी पण बसलो नव्हतो, कामच करत होतो. आत्ता बोललो व्हिडिओ करूया थोडासा. तर चला बघूया आता पुढे आपण काय काय करतोय. तो व्हिडिओ पूर्ण बघत राहा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग.
लय खाल खोल माती गावली ना त्यांना.
नाही येत.
खोल झाली ना माती गावली त्यांना. भर आहे ना ती संडासाची माती.
परड्यात कसली कसली झाडं आली आहेत. पूर्ण साफ करायचं आहे परडं आमचं. हे बघा गचडी झाली आहे सगळी. हे बघा इकडे माड आहे, यंदा धरेल वाटतं. आणि सुपारीच्या झाडाला पण सुपाऱ्या लागल्या तिथे.
हा, ते लय खोल आता ती येते.
तोडून टाका ना.
तोडून नाही, तोडली तर परत येणार ती. तोडली तर परत येते.
आपण ट्राय करूया, बघूया आता आपल्याला येत आहेत की नाही.
ते परत पिकवता आबाची कुदळ आणली तिच्या मोठी.
कुठे आहे?
आबाची तिथं असणार.
इकडे आबांच्या परड्यात नाबा साफसफाई करतात. सगळीकडे रान वाढले, नुसतं रान, कारण इकडे आम्ही कोण राहत नाही त्यामुळे. सुपाऱ्या लागल्या त्या बघा सुपारीच्या झाडाला, हिला पण आहेत. सगळीकडे जंगल. हां
जेव्हा सरी ना बघ बिट्टू सुबी कोण ठेवलेलं.
ओके, कुदळ घेऊया आणि जाऊया. आपण हे गोंडे लावलेत बाबा इकडे बघा, ते कुदळ आहे बघा. चला, पावसाने 2-3 दिवस ना बरं केलेलं, जे अजिबात पडला नव्हता, ऊन होतं. आणि आज सुरुवात करतोय पाऊस पडायला, कारण दिवसभर आज पडून पडून जाते. हां
चांगलं नाही जाईल म्हणून चांगला घेऊन.
ठीक आहे, कुठे ठेवू?
ठीक आहे.
मस्तच मस्त. तिकडे टाका तिकडे ते आहे.
हे कसलं झाड?
कणगी.
कणगी म्हणजे?
कणग्या कणग्या मुळाच धरतात.
हा.
हा, कणगीच्या हातामुळे याच्यात, पण त्याला शिरडा मारला नाही तर काय नाही. यार होत्या. हा. हो, ठोंब मारला सुधरी हवायची होती.
कणग्या वरी वाली सगळा.
आज जरा पावसाने हैराणी आणली आहे, ते व्यवस्थित काम करायला देत नाही. आता आला बघा, पाण्यामुळे इकडे खड्डे पडले, तिकडे खडी टाकली मग अशी. आता पाऊस कधी जातोय तो बघूया. मोठा आता मोठा आलाय पाऊस. घरात येऊन बसलोय आम्ही, पाऊस जातोय का वाट बघतोय. आता बघूया कधी जातोय पाऊस. मी जा चहा करता, चहा करता जा मस्त पैकी. हा जा जा.
काय करायचं, काय आणलं नाही, काय नाही. तुला सांगितलं तुला
पाऊस आता थोडाफार कमी झालाय. आबा पावसातून काम करतेत हे बघा तिकडे. आणि आपल्याला आता इथे थोडीशी खडी टाकायची आहे इथे आणि इथे, कारण इथे पायलंही घसरतात आणि मग गणपतीला आरतीवाले वगैरे येतात ना, त्यामुळे कोण पडायला नको आहे, त्यासाठी थोडीशी खडी टाकायची. पाऊस गेलाय, बारीक बारीक लागतोय. इकडे मम्मीने अळी घातली आहेत, वालीची आहेत, तवशाची आहेत. बघा जरा फिरूया. मम्मी करते चहा, मस्त गार पाऊस आणि चुलीवरचा कोरा चहा आता पिऊया आपण. तोपर्यंत चहा होईपर्यंत आपण फिरूया. हा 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 ट्रायपॉड लावलं नाही अजून, कॅमेरा फिरवताना जरा प्रॉब्लेम होतो. हे बघा कलम, अजून काही नवीन पालवी आली नाही त्याला. आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही नाही, असंच जरा जे काम करतोय ते फक्त तुम्हाला दाखवायचं होतं. गणपतीची तयारी कशी चालली आहे, म्हणजे आम्ही घरी नसतो. आबा बाबा चाय पिया. होय वेळ आहे त्या 5 मिनिटांनी यावा, चुलीवर ठेवली आहे. अम्मीने चहा आणली आहे बघा, कोरा चहा मस्तपैकी, थंडगार पाऊस पडतोय आणि गरमागरम चहा. या तुम्ही पण प्यायला, एक नंबर.
दूध होता.
हां
हा मस्त लागणार ते.
दूध
भारी झाली चाय, मस्त दूध असलं भारी वाटलं.
दूध आहे, मस्त झाली.
<laughs> चायच मस्त होती.
चुलीवरचा चहा. मंडळी येऊन जाऊन नुसता पाऊस लागतोय, त्यामुळे व्हिडिओज करायला भेटत नाही काम करताना, म्हणजे दाखवायला आहे बघा तुम्ही. ही मातीची आता मी लेवल केली आणि इकडे पाणी साठायचं, तिकडचं पाणी इकडे येत नव्हतं कारण इकडे उंच झालं होतं. ते हे करून इकडची जी घाण झाडं होती काय काय ते काढून आता माडाला खत घालायचं आहे बघा. आता जरा मोकळं मोकळं वाटतंय.
पाऊस नसता तर उंबरचा रान करायला लागला. आबोल.
अळू जास्त आहे तरी पण आम्ही इकडचं अळू होतं ते काढून बाहेर टाकलं आहे. तिकडे पण जाऊन रुजलं आहे ते, बाहेर आहे त्या साईडला, इकडे आहे, इकडे आहे, तिकडे आहे, तिकडे आहे. अळू जास्त आहे पडत आमच्या.
खत आणलेलं आहे, मग खत आणायचं आहे.
नाही.
खत आणल्यानंतर मग खत घालणार.
मग ते इकडे खांदायचं उभे. अजून खोल जा, खांदायचं अजून.
अजून खांदायचं आहे.
मग माती चिकटते ना.
पाऊस लागतो ना, त्यामुळे माती काढायला थोडं प्रॉब्लेम येतो, कारण माती फावड्याला चिकटते जास्त, त्यामुळे फावडं मातीत शिरत नाही आतमध्ये.
मोठ्या माडाला घालणार.
होय, खांदाय ना खांदाय.
काय ना, आता हे एवढं केलं की मग गाली रूमवरती जायचं आहे. आज भरपूर काम झालं आहे, आता उद्या नाही तर परवा येणार, बघू. मला जसा टाईम भेटणार, कॉलेज वगैरे असतं त्यामुळे सकाळचं यायला जमत नाही, संध्याकाळचं म्हणजे दुपारनंतर. आता तुम्हाला वाटत असले मी काम करत नाही, फक्त व्हिडिओ करायचं काम करतो, असं काही नाही. मला काम करून मग मी व्हिडिओ करतोय. धुकं आलं आहे तिकडे मस्तपैकी, आणि इकडे पण औषध. चपलांची अवस्था बघा मातीत काय झाली आहे ती, जाऊन धुवायला पाहिजे. त्या माडाला करायचं आहे, परत तिकडे माड भरपूर आहेत, इकडे एक आहे, तिकडे तिकडे 7-8 माड आहेत. त्या सगळ्यांना अळी करून खत घालायचं आहे. बरंच काम अजून आहे, थोडंफार झालं आहे, असं काय नाही, फक्त पण पहिला अजून दिवस बाकी आहे, त्यामुळे जेवढं होईल शक्य तेवढं काम आम्हाला पूर्ण करायचं आहे. इथे आमचं जुनं घर होतं पहिलं मातीचं, त्यानंतर आम्ही ते पडलं, त्यानंतर आम्ही इकडे बांधलं हे. आणि बघा त्या घराची माती वगैरे इथे हा ढिगारा दिसतोय, त्या घराची माती आहे इथे. आता ही JCB वगैरे लावून सगळी एका लेवलला करून घ्यायची आहे, मग इकडे आम्हाला झाडं वगैरे लावायला चान्स भेटणार.
बरोबर.
दिसत नाही बाबू.
धरून राहतो, काय नाही दिसाय नको तुला. तू धरून राहा, तू धरून राहा, काय दिसाय नाही होणार.
मातीला.
बाबा बाहेर पडायचा नाही. नाही आले तर. मी आले म्हणून एवढी तरी कामं झाली. तो मार रुकी.
कुठला?
तो खड्डा मारते त्याने एक रुपये.
खड्डा मार लहानसा.
ते वांग्याचं आहे ना, ते काय तिथे खड्डा मार.
वांग्याचं राहून.
तिथंच ना.
इथं माराय बाप्पा.
होतं ना.
हा बघा माड रुजला होता तो, आता कुठेतरी लावून ठेवायला पाहिजे. बघूयात जगला तर जगला, जगेल असं काही नाही. नवीन सू आली आहे त्याला इथे.
चालू झाला.
बघूया आता इथे खड्डा मारतो आणि त्याला लावतो. बस ना. त्या बघूया
आबोलीच्या मात टाकली नाहीस माती. कुंडूची कुंडू झाली.
मंडळी, हा बघा माड इकडे लावलाय. बघूया आता जगतोय की नाही तो.
कुंडूची कुंडू.
इकडे मातीने लेवल करून गेले, तेवढं रान मरतं माती टाकल्यानंतर. आणि इकडे माळाचा करून घेतलंय. इकडे माड आहेत आमचे. अजून बरंच काम आहे.
त्याला खत घाला.
खत घालायचं द्यायला पण.
बघूया आता. पावसाने काळोख केलं तिकडे.
माती वरून टाकू नको त्याला.
आणि मम्मी आणि मी येताना रेनकोट आणला नव्हता. आता पाऊस आला तर इथेच थांबायचं, नाही तर भिजत जायचं. दोन ऑप्शन आहेत आमच्याकडे. बघूया आता पाऊस काय करतोय तो.
किती वाजले मम्मी बघ?
5-6 वाजला असतील. कारण अजून ते मग माती ओढली नाही.
पाऊस आला आता, आता जाऊया. मंडळी आता काही जास्त काय मी शूट करणार नाही, म्हणजे व्हिडिओ इथेच थांबवतो आहे मी, कारण आता पाऊस यायच्या अगोदर आम्हाला खाली जायचं आहे, कारण आम्ही रेनकोट वगैरे काय आणले नाहीत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जो कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.